राम राम मंडळी, मी तुमचा ब्लॉगर ऋषा म्हणजेच ऋषिकेश देशमुख आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. रोज आता आपण युट्यूबवरती नवीन ब्लॉग टाकतोय कंटिन्यू. तर मित्रांनो, महत्त्वाचा विषय आज मी हे कव्हर करणार आहे की माझे Instagram पासष्ट हजार फॉलोअर कसे पूर्ण झाले ते सांगणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी पहिल्यापासून डान्सर आहे. डान्सर असल्यामुळे थोडंसं मला एक्सप्रेशनची, ॲक्टिंगची आवड होती. तर दोन हजार सोळामध्ये सगळ्यात आधी आपल्याकडं आलं डब स्मॅश, त्यानंतर आपल्याकडं आलं म्युझिकली म्हणजे टिकटॉक. त्याच्यावरती पण आपण बऱ्यापैकी ट्राय केला, पण त्याच्यावरती काय झालं नाही. मग दोन हजार सोळापासून सतरा अठरा अठरामध्ये मी माझं यूट्यूबचा एक चॅनल खोललेला. त्या चॅनलवरती मी रोस्टिंग करायचो. दोन चार व्हिडिओ पहिले चांगले चालले यूट्यूबला, पण कसं असतं, कन्सिस्टन्सी ही कंटिन्यू राहत नाही किती जरी तुम्ही प्रयत्न केला, आणि ती राहिली तर तुम्ही फेमस होता. हे मी तुम्हाला पुढं कसं होतंय ते सांगणार आहे. त्यानंतर यूट्यूबचा पण आपला चॅनल गेला, परत इंस्टाग्रामचा आपला अकाउंट होतंच ऑलरेडी. आणि त्याच्यानंतर कोरोना आला. कोरोनामध्ये पण आपण इंस्टाग्रामवरती प्रयत्न केला. शेवटी मग मी दोन तीन वर्ष इंस्टाग्रामवरती फक्त फोटो टाकत होतो. तर आता हिथून माझी दोन हजार चोवीसपासनं एक जानेवारीपासनं जर्नी स्टार्ट कशी झाली हे व्यवस्थित ऐका. तर एक जानेवारीला सगळ्यात महत्त्वाचं आधी हे समजून घ्या, सगळ्यात पहिला पॉईंट की इंस्टाग्रामचं जर तुमचा आधीपासूनचा अकाउंट असेल आणि तुमच्या डोक्यात असेल की नवीन अकाउंट काढायचं, तर ह्यामध्ये जास्त काही फरक नसतो. तुमचं जर आधीचा अकाउंट असेल किंवा तुम्ही नवीन अकाउंट काढलं तरी तुमचा जो काय तुमची ग्रोथ व्हायची ती होणारच आहे. फक्त थोडंसं कसं असतं, ड्रॉबॅक तुमचा काय, म्हणजे तुमची पार्श्वभूमी काय, तुमचं जर अकाउंटवरती काय प्रॉब्लेमॅटिक गोष्टी झाल्या असतील, अकाउंट जर व्यवस्थित नसेल तर प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे शक्यतो नवीन अकाउंट काढून जर्नी स्टार्ट केलेली फायदेशीर ठरते. तर दोन हजार चोवीसमध्ये माझ्या जुन्याच अकाउंटला मी नाव चेंज करून प्रोफाईल पिक्चर मस्तपैकी चेंज केला. तर प्रोफाईल फोटो हा एकदम व्यवस्थित सिलेक्ट करा, जेणेकरून तुम्हाला काय होईल की तुम्हाला पुढं बघणारा माणूस तुमच्याकडे अट्रॅक्ट होतो. तुमचा तिथं फोटो लावा आणि प्रोफाईलचं नाव असं लगे हे पाहिजे, I catchy पाहिजे, म्हणजे एकदम बोलताना झट दिशे निघून गेलं पाहिजे, त्या टाईपमध्ये प्रोफाईलचं नाव ठेवा. ते झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो विषय असतो तो म्हणजे कंटेंट. कंटेंट फिक्स करणं, कारण हिथंच सगळ्यांचं ठरतं की बाबा हा फेमस होईल का नाही. कारण तुमचा कंटेंट जर स्ट्रॉंग असेल तर तुमची ग्रोथ स्ट्रॉंग होणार आहे. त्यामुळे कंटेंट ठरवा. आता माझ्याकडे भरपूर कंटेंट होते, मी डान्स केला, फिटनेस जर्नी केली, लिहिणारे ब्लॉग बनवले, त्याच्यानंतर मी त्याचे कोर्सेस केले. ह्या सगळ्या गोष्टी करत करत शेवटी माझ्या मनात आले की आपण फूड ब्लॉग बनवा. फूड ब्लॉग बनवण्याचा पण मी प्रयत्न करणार. एवढ्यात काय झालं की ट्रायल म्हणून एक आपण काय केला की पहिला ब्लॉग बनवला आणि त्या पहिला ब्लॉग बनवल्यानंतर मला एवढा प्रतिसाद चांगला मिळाला, पहिल्याच ब्लॉगला एवढा प्रतिसाद चांगला मिळाला की दोन दिवसात मला वाटतं काहीतरी पाच सहा हजार व्ह्यूज गेले. आणि त्या व्ह्यूज माझ्यासाठी म्हणजे लाखो मिलियनच्या समान होते, कारण ह्याच्या आधी कधी एवढे व्ह्यूज गेले नव्हते. मग आपण काय केलं, दोन दिवसांनी लगेच दुसरा ब्लॉग टाकला, दुसऱ्या ब्लॉगला दहा हजार व्ह्यूज गेले. त्यानंतर काय ठरवलं तुम्हाला हे बी सांगतो. तर ही कन्सिस्टन्सी जपायची कशी, म्हणजे कंटिन्युटी. तर त्यासाठी मी एक चार्ट बनवला. बाबा आपला आज एक ब्लॉग पडलाय ना एक तारखेला, तर आता आपण नवीन आहे, नवीन असल्यामुळे एक तारखेला एक ब्लॉग पडलाय, तर आपण दुसरा ब्लॉग टाकूया तीन तारखेला, म्हणजे दोन दिवसमध्ये गॅप घेऊन. असे मी काय करत गेलो, दोन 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 दिवसाआड एक महिनाभर कंटिन्यू ब्लॉग टाकत गेलो. असे माझे आठ ब्लॉग पडले. काय झालं, अशी जर्नी स्टार्ट झाली आपली. कसं होतं, एखादी गोष्ट तुम्ही स्टार्ट केल्यानंतरच तुम्हाला कळतं की पुढच्या लोकांना काय पाहिजे. लोकांना काय पाहिजे हे कळलं की तुम्ही त्या गोष्टी जास्त देत जाता. म्हणजे विहिरीत उडी मारल्याशिवाय जसं तुम्हाला पोहायला शिकता येत नाही, तुम्ही बाहेर थेरॉटिकली किंवा लेखीमध्ये किती बी शिका, असा हात हलवला पाहिजे, असे हात मारले पाहिजे, विषय तो नसतो. तुम्ही पाण्यात कधी उतरताय आणि कधी हात मारून स्वतः ट्राय करताय, तो पहिला ती पहिली स्टेप असते तुमची. माझं जास्त आवडायचं लोकांना गावठी बोलणं. मग मी काय केलं की माझं गावठी बोलणं जास्त वाढवलं. मग असं करत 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 मला वाटतंय दहा हजार फॉलोअर पूर्ण व्हायला माझे पहिले दहा महिने गेले. तुम्हाला खोटं वाटेल, माझे दहा हजार फॉलोअर पूर्ण व्हायला मी दहा महिने कष्ट केले, तेव्हा माझे दहा हजार फॉलोअर पूर्ण झाले. आत्ताचं काय होतंय, काय काय जण एका रात्रीत फेमस होते आणि तीन तीन चार चार लाख फॉलोअर होते. तर मला वाटतंय मी रोज जरी तुम्ही आठ ब्लॉक धरले तरी जवळजवळ ऐंशी ते शंभर ब्लॉक टाकल्यानंतर माझे दहा हजार फॉलोअर पूर्ण झाले. कारण मी अकाउंट काढताना माझे दोन हजार फॉलोअर फक्त होते, म्हणजे आठ हजार फॉलोअर मला कमवायला दहा महिने गेले. त्यामुळे कन्सिस्टन्सी किती महत्त्वाची आहे बघा, कंटिन्युटी बघा. दहा हजार फॉलोअर पूर्ण झाल्यानंतर माझ्या फॉलोअरच्या पुढं के लागला, की ज्या दिवशी तुमच्या फॉलोअरच्या पुढं के लागतो त्यानंतर तुमच्या फॉलोअर्समध्ये इतकी कडक ग्रोथ होती, इतकी भारी ग्रोथ होती ना की तुम्ही विचार बी करू शकत नाही. तसंच झालं, ऑक्टोंबरमध्ये माझे दहा हजार फॉलोअर पूर्ण झाले, नोव्हेंबरमध्ये माझे पंधरा हजार फॉलोअर पूर्ण झाले आणि डिसेंबरमध्ये माझे बावीस हजार फॉलोअर पूर्ण झाले आणि जानेवारीमध्ये करेक्ट एक वर्षानं तीन महिन्यात एकोणीस हजार एक्स्ट्रा फॉलोअर कमवलेले. किती? तीन महिन्यात. मी आता तुम्हाला ही सगळी माहिती का सांगतोय, कारण ही ऐकून तुम्ही उद्या काहीतरी स्वतःमध्ये बदल करणार आहे, उद्या व्हिडिओ टाकणार आहे, ह्यासाठी तुम्ही मला इतका वेळ ऐकताय. इतका सगळा टाइम चांगला चालू असताना सगळ्यात महत्त्वाचं येतं ती म्हणजे मधी, जसं की मंदी कशी येते, मंदी आर्थिक मंदी, तशी इंस्टाग्राममध्ये अल्गोरिदम चेंज होत असताना व्ह्यूज जे असतात त्या कधी कधी डाऊन होतात, आपला कंटेंट लोकांपर्यंत पोहोचत नाही. मीच नाही, चांगले चांगले क्रिएटर आपले डिप्रेशनमध्ये जातात आणि काय काय तर कामच सोडून देतात. मी तसं न करता मी काय केलं, मी वेगळा कंटेंट द्यायला चालू केला. मग मी त्यामध्ये सगळ्या देवांना वगैरे यात्रेला वगैरे जाऊन व्हिडिओ टाकायचं चालू केलं. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे ज्यावेळेस फॉलोअर हळूहळू हळू वाढत चाळीस हजारवर गेले, ती संधी आली म्हणजे आपली आषाढी वारी. तर त्या वारीमुळं माझे जवळजवळ वीस हजार फॉलोअर फक्त वीस दिवसात वाढले. त्या सगळ्यातनं की माझे पासष्ट हजार फॉलोअर शेवटी आता तुम्ही बघताय वारीवरनं आल्यानंतर अजून थोडीशी ग्रोथ झाली, पाच हजार फॉलोअर वाढले. पासष्ट हजार फॉलोअर पूर्ण करायला मला दोन वर्ष, म्हणजे आत्ता दोन वर्ष पूर्ण होतील अजून दोन महिन्यानं. हा समजून चाला आता एखाद्या गाडीच्या शोरूमचा व्हिडिओ बनवायचा आहे तर लगेच माझ्या डोक्यात ॲटोमॅटिक कंटेंट चालू होते की आत्ता ट्रेंडिंगमध्ये काय आहे, काय कनेक्ट होईल, लोकांना काय आवडेल, कुठल्या भाषेत हे केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी मनानं होत जातात. ह्या काय कोणी मला शिकवलं नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचा पार्ट, तुम्हाला ही सगळं कोण शिकवायला येत नाही, मला कोणीसुद्धा शिकवायला आलं नव्हतं. तर या प्रकारे माझं पासष्ट हजार इंस्टाग्रामवरती फॉलोअर पूर्ण झालेत. आणि अशाच बऱ्याच टिप्स अँड ट्रिक्स म्हणजे लय तुम्हाला माहिती मी पुढं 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 सांगणार आहे. आता ही माहिती जास्त मोठी नाही करत, नाहीतर तुम्ही एवढा व्हिडिओ बघत नाही, त्यामुळे ह्यात बी मी काहीतरी काहीतरी कट करून टाकणार आहे. त्यामुळं आत्ताच माझ्या यूट्यूबच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा व्हिडिओ. जर तुम्हाला माझ्या इंस्टाग्रामवरती तुम्ही फॉलो केलं नसेल तर तिथं जाऊन फॉलो करा. हां, आणि फेसबुकवरती पण माझे आत्ता जवळजवळ अठ्ठावीस हजार फॉलोअर झालेत. तिकडं पण माझे फॉलोअर कसे झाले हे मी तुम्हाला एखाद्या दिवशी निवांतमध्ये सांगेन. आणि असंच व्हिडिओ आपण देत राहू. आता हा व्हिडिओ तुमच्यासाठी लय महत्त्वाचा आहे. विचार करा, काहीतरी नवीन स्टार्ट करायचा प्रयत्न करा आणि सगळ्या गोष्टी होत्यात, फक्त त्यासाठी आपण वेळ द्यायला लागतो आणि आपली पण वेळ यायला लागते. त्यामुळं कंटिन्यू करत राहावा, तुम्हाला एक ना एक दिवस नक्की फळ मिळतं. विचार फक्त करत बसू नका, ॲक्शन करा. त्यामुळं सुरुवात करा आणि ब्लॉगर ऋषाला फॉलो करा. धन्यवाद.